नमस्कार मंडळी, तर आपण आज मस्त असा एक पोटभरीचा पौष्टिक पारंपरिक पदार्थ बनवतोय. मुलं देखील अगदी आवडीने खातील हा पदार्थ. चवीला जबरदस्त, शिवाय घरातील साहित्यात बनवून तयार होतो. मसाला भाकरी म्हटलं तरी चालेल किंवा गावाकडचा भाकरी पिझ्झा म्हटलं तरी सुद्धा चालेल. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे, नक्की करून बघा.
तर सर्वात अगोदर आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी इथं मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, हे बघा. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपण काळा मसाला घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. त्यानंतर थोडंसं लिंबू यामध्ये आपल्याला पिळून घालायचं आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यावर आपल्याला चुरचुरीत एक फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये मी एक चमचा भर तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर दोन ते तीन पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर पाव चमचा हिंग घालूया. आता ही चुरचुरीत फोडणी आपल्याला मसाल्यावर घालायची आहे. आता ही घातलेली फोडणी चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे आपली ही फोडणी मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून झालेली आहे. आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि ज्वारीची भाकरी बनवायला घेऊया. त्यासाठी परातीमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला चांगलं मळून घ्यायचं आहे. आता हे ज्वारीचं पीठ ना आपल्याला चांगलं असं मळून मळून घ्यायचं आहे, म्हणजे भाकरी थापताना चिरटत नाही, तुटत नाही, छान अशी गोल गरगरीत भाकरी थापली जाते. याला चांगलं मळून घेऊया. तर इथे आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता भाकरीपुरता यामधला आपल्याला गोळा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला आपण छान असं थापून घेऊया. आता ही भाकर आपण छान अशी थापून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही मस्त अशी गोल गरगरीत भाकरी थापून झालेली आहे. आपण आता ही तव्यामध्ये घालूया. तर इकडे आपला तवा देखील चांगला गरम झालेला आहे. आता यामध्ये आपण ही भाकरी घालूया. त्यानंतर यावर पाणी लावून घ्यायचंय. आता हे भाकरीला लावलेलं पाणी सुकण्याच्या आत ही भाकरी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. आता ही भाकरी आपल्याला अलटी पलटी करत चांगली खमंग खरपूस भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही भाकरी मस्त अशी टमटमीत फुगलेली आहे. हे बघा, आता हिला छान अशी खरपूस भाजून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली भाकरी मस्त अशी खमंग खरपूस भाजून झालेली आहे. आपण आता ही पोलपाटावर काढून घेऊया. आता ही भाकरी गरम असतानाच भाकरीवरचा पापुद्रा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे मी चाकूच्या साहाय्याने याला काढून घेते. हे बघा अशा पद्धतीने. तर भाकरीवरचा पापुद्रा काढून झाल्यानंतर ही भाकरी आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया, म्हणजे भाकरीमधली सगळी वाफ निघून जाईल. तर भाकरी झाल्यानंतर तवा अजून आपला गरम आहे. आता यामध्ये मी दोन उडदाचे पापड चांगले भाजून घेतेय. याला छान असं खमंग खरपूस भाजून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा पापड मस्त असा खरपूस भाजून झालेला आहे. काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने दुसराही पापड भाजून घेऊया.
पापड आपले भाजून झालेले आहेत. आपण आता हे थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपल्या भाकरीची वाफ निघून गेलेली आहे. आता यावर आपल्याला तयार केलेला मसाला घालायचा आहे. तर मसाला आपल्याला थोडाच घालायचा आहे, खूप जास्त घालायचा नाही. सगळ्या बाजूने छान असा पसरवून घेऊया. मसाला भाकरीला लावून झाला की यावर आपल्याला भाजलेला पापड ठेवायचा आहे. तर इथे मी दोनही पापड यावर ठेवून घेतेय. छान असं दाबून घेऊया, थोडंसं तोडून घेऊया. आता राहिलेला सगळा मसाला आपल्याला पापडावर घालून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा मसाला भाकरीला छान असा काटोकाट पसरवून झालेला आहे. आता यावर आपल्याला बारीक शेव घालायची आहे. आता सगळ्यात शेवट यावर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे आपली ही मसाला भाकरी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.